सोशल मीडियावर दररोज असंख्य व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यात डान्सचा व्हिडिओचं प्रमाण जरा जास्तच आहे. लहानग्यांपासून ते मोठ्यांपर्यंत लोक आपल्या आवडत्या गाण्यावर थिरकताना दिसतात. सोशल मीडियामुळे अनेकांच्या कलागुणांना वाव मिळू लागलाय. त्यामुळे आपली कला लोकांपर्यंत पोहोचायलाही मदत होते आणि त्यातून प्रसिद्धी व लोकप्रियताही मिळते. एखादा चित्रपट प्रदर्शित झाला की त्यातील गाण्यावर अनेक जण रील बनवतात आणि त्या सोशल मीडियावर व्हायरल होतात. तसेच सुकुमार दिग्दर्शित पुष्पा टू मधील चित्रपटातील अंगारोसा हे गाणं रिलीज झाल्यापासून सोशल मीडियावर इन्फ्लुएन्सर तसेच कलाकार थिरकताना दिसत आहेत. आता आसाममधील एका इन्फ्लुएन्सरने या गाण्यावरील एक डान्स व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. या व्हिडिओला तब्बल दोन कोटी व्ह्यूज आल्यात. याचं कारणही तितकंच खास आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ एका इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या तरुणानं अगदी हटके अंदाजात हा डान्स परफॉर्म केलाय. डोक्यावर गुंडाळलेला कपडा, शर्ट व लुंगी अशा साध्या पोशाखामध्ये ही तरुणी दिसत आहे. एका बाजूला काम करत तिनं या गाण्यावर डान्स केलाय. डान्समधील लक्ष वेधून घेणारी गोष्ट ठरली ती म्हणजे तिनं हा व्हिडिओ शेतजमिनीवर शूट केलाय, जिथे ती भाताचा तरवा लावताना दिसत आहे. भात शेती करत ती या गाण्याच्या हुक स्टेप देखील करत होती. हे पाहून नेटकऱ्यांनी तिच्या कलेला दाद दिली. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा.